नमस्कार मंडळी, तर चला आपण आज बनवूया काळ्या रशातील काळ्या वाटणातील मटर पनीर. तर ही भाजी तुम्ही पहिल्यांदाच खाणार असताल किंवा बघणार असताल, तर शक्यतो लाल मसाल्यातील भाजी बनवली जाते. तर चला आपण कशी बनवायची हे बघूयात. तर इथे मी घेतलेला आहे भिजवलेला वाटाणा आहे वाळलेला. तर शेंगा पण होत्या, पण शेंगा काळ्या मसाल्याच्या भाजीमध्ये चांगल्या बिलकुल लागत नाही, तर त्यामुळे तुम्ही वाटाणाच घेऊ शकता वाळलेला भिजून. त्यानंतर आपण पनीर घेतलेलं आहे घेतलेला आहे धने, खोबरं, हरभऱ्याची डाळ आहे, भाजलेला कांदा आहे, हिरवी मिरची आहे, त्यामध्ये लसूण मीठ टाकून मी वाटण करून घेतलेलं आहे पाणी घालून एकदम बारीक. त्यानंतर वाटाणा कुकरमध्ये शिजवायला टाकलेला आहे. त्यानंतर ना पनीर घेतलेलं आहे तव्यावर थोडंसं तेल टाकून अशा प्रकारे मी थोडंसं शालो फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल वापरते कच्च्या घाणीचं, करडईचं तेल. तर इथे सगळे मसाले जे होते ते थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मी टाकून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये ना कोथिंबीर टाकून घ्यायची आहे मसाला परत थोडासा तळल्यानंतर. ही भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, खूपच छान होते, वेगळी भाजी लागते. आणि मटर पनीर लाल मसाल्यातील खाऊ खूप कंटाळा आलेला असेल तर नक्कीच बनवा. त्यानंतर जे वाटण करून घेतलेलं होतं ना ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. वाटणामध्ये पुन्हा एकदा सांगते, भाजलेला कांदा आहे, खोबरं, धने, हिरवी मिरची, हरभऱ्याची डाळ आणि लसूण हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे. लसूण भाजलेला नाही, कच्चा टाकलेला आहे. तर हे वाटण एकदम पाणी घालून बारीक वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे वाटण आपण यामध्ये टाकून परतून घेतलेलं आहे. त्यानंतर कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या वाटाण्याच्या, ते तो वाटाणा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर तळून घेतलेलं म्हणजे शालो फ्राय केलेलं थोडंसं हे पनीर पण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर अशा गावरान पद्धतीच्या भाज्या बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ह्या भाज्या ह्या आमच्या गावाकडे अशा प्रकारच्या रशाच्या भाज्या बनवल्या जातात. तर वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात, कधी काळ्या मसाल्यातील, पिवळ्या वाटणातील, हिरव्या वाटणातील किंवा लाल वाटणातीलही असतील. तर मी सगळ्याच भाज्या किंवा काय जे नवीन असेल तुमच्यासोबत नक्की शेअर करत राहील, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं होतं आवश्यकतेनुसार. त्यानंतर न प उकळी आलेली होती, मी आता गॅस बंद केलेला आहे. मग बघू शकता आपली भाजी एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. चपाती बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. मी इथे बाजरीची भाकरी मस्त गरमागरम बनवली होती. मिस्टरांना काल उपवास होता शनिवार, त्यामुळे मी त्यांना जेवण वाढवत होते. तर माझ्या भाकरी तयार झालेल्या होत्या सगळ्याच, एक दोन राहिल्या होत्या, त्यामुळे म्हटलं त्यांना म्हटलं तुम्ही जेवण करून घ्या. बाजरीची भाकरी घेतली असे आहे मस्तपैकी कांदा लिंबू आणि मस्त असं जेवण, पांढरा भात पण होता. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला ना नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर ब्लॉग बघायचे असतील तर अधूनमधून ब्लॉग पण येत राहतील चॅनलवरती, कारण छोटं बाळ असल्यामुळे शक्य होत नाही. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ना धन्यवाद.